ते मगाशीच तुम्हाला म्हटलं, रजिस्टर असतील तर रजिस्टर, नाही तर
एका ठिकाणी आम्हाला हे करा ना.
नाही हो, मलाच माहित नाही, मग मी इकडे
आम्ही एका ठिकाणी कुठेतरी हे करा ना, आम्हाला सारखं इकडे तिकडे तिकडे काय आम्ही काय यार झाडं घालत बसू काय?
प्रिन्सिपल किंवा रजिस्टरच तुम्हाला म्हटलं ना.
नेटवर्क नाही की बाप्पा.
हॉटस्पॉट कनेक्ट कर माझं.
केलंय ना.
माझं.
व्हिडिओ चालू आहे माझ्या मोबाईलमध्ये.
वायफाय कनेक्ट कर ना.
तुमचं सांगा बरं कुठलं आहे? नाही नाही, ठीक आहे.
वन प्लस हां, 1 2 3 4 5 6 7 8.
नाही, पासवर्ड, हॉटस्पॉटचा पासवर्ड बघा.
अहो तेच बघतोय.
तिथं आहे का हॉटस्पॉट? तिथं असतो हॉटस्पॉट पासवर्ड. तिथं खाली बघा हॉटस्पॉटचा पासवर्ड.
फोन करतो.
ये पुढे इथं येतात कसं बरं?
एक मिनिट.
चला चला.
चल चल.
बोलवा ना बाहेर, आत बाहेर बोलवा आम्हाला, देऊ दे ना इथं प्रतिमा सगळ्यासमोर. नाही त्यांना बाहेर बोलवा, आम्हाला प्रतिमा देऊ दे. आम्हाला काय त्यांचं हे नाही, प्रतिमा द्यायची फक्त.
ते password KGV
K
G
G
VC VC 8536.
हां, 85 36.
नमस्कार सर, आम्ही धनगर समाज युवक संघटनेचे पदाधिकारी आहे.
चल.
आता ही जागा, ह्या जागेचा इथं तर होळकरांनी ही जागा ह्या संस्थेला दिलेली आहे. तर आमची इच्छा आहे की पुण्यश्लोक rajmata Ahilyadevi होळकरांची प्रतिमा या दालनात लागली गेली पाहिजे, कारण की आम्ही बघितलं की या दालनात,
आपल्या कार्यालयात चालणार नाही.
100%.
हा, कारण अशा बऱ्याच
तसं इथं नाही, आपण थोडे शिक्षणाचे आहोत त्यामुळे नक्की
फक्त एकच आहे की अशा प्रतिमा दिल्यानंतर ते तशाच कोपऱ्यात राहू नये, ते आम्हाला दिसल्या पाहिजे पुढच्या वेळेस आम्ही आल्यानंतर दिसलेल्या.
नाही बाबा, सर, तुम्ही बघितलं का आतमध्ये? तुम्ही आपल्या आपल्या प्राचीनांच्या केबिनमध्ये बघितलं का हां,
नाही नाही, तिथं गेलोच नाही. तिथंच आपण गेलो तर तिथं
फोटो काढतो तुमच्या.
थांबा,
अण्णा या साईडला या ना.
ते दालनातच फक्त.
फक्त ती दालनात लावली गेली पाहिजे प्राचार्य साहेबांची, तेवढीच आमची इच्छा आहे.
प्राचार्य सर आले ना उद्या सकाळी की आम्ही त्यांच्याशी बोलून नक्की ठेवू.
आम्ही प्राचार्यांनाच ती खरं तर भेट देणार होतो.
तर आपण अरे आपण सगळे एकच आहोत, असं तुम्ही वेगळ्या समजून आहात.
नाही नाही, आम्ही वेगळं नाही, आम्ही ती प्रतिमा देण्यासाठी आलेलो आहे.
वेगळे किंवा वेगळे.
आम्ही इथं म्हणजे दुसरं काय म्हणतो, नाही नाही नाही, असू द्या, तुमची स्टाफ, तुमची बैठक चालू होती त्यामुळे जाऊ दे.
या की चहा घ्या, चहा वगैरे घ्या.
फक्त आम्हाला ती प्रतिमा द्यायची होती खरं प्राचार्यांना, कारण की त्यांनी
नक्की सर, काय तुमचे सर काय नेमके सकाळी जरा कार्यक्रम होता, जरा लवकर गेलो.
आता ते दुसरं एक ते अहिल्या गर्ल्स स्कूल आहे जी, तिथं पण खरं तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी गर्ल्स स्कूल होतं. ते हळू पुण्यश्लोक काढलं, देवी काढलं, माता म्हणजे असे बरेचसे प्रकार पुण्यात झालेले. तर आमची इच्छा जे पूर्ण इतिहास आहे त्याप्रमाणे ती वास्तू असावी, ना की आम्ही त्याच्यात मॉडिफिकेशन करून वेगळी नावं लावून म्हणतोय.
नाही नाही, असं काय करायचं नाही सर.
फक्त अहिल्यादेवी होळकरांनी तेवढं दान केलेले ट्रस्ट उभारण्यासाठी शिक्षण संस्था, तर किमान त्यांचं नाव तर असावं.
नाही, नाव नक्की प्रतिमा नक्की असेल.
आणि आमची अजून एक तुम्हाला विनंती आहे की 31 मेला अहिल्या मातेची जयंती असती, त्यावेळेस आपण या ठिकाणी किमान त्या प्रतिमेला एक हार तरी असावा.
तर तुम्ही सांगतो, म्हणजे तुम्हाला आम्ही सांगतो की आपण काय करतो, दरवर्षी आपल्या लायब्ररीमध्ये तिथं आपण सकाळी 11 वाजता तात्यांच्या हस्ते, पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पूजन करतो.
बर, अहिल्या मातेची धन्यवाद तुम्हाला, खूप खूप तुमचे अभिनंदन.
आपण प्रतिमा लावतो. हो, सगळे लावतो. तुम्हाला वाटलं आपण तुम्ही कधी पण तुम्ही दाखवू, फोटो पण दाखवू शकतो आम्ही. फोटो म्हणजे फोटोपासून कुठं तुम्ही या वाटलं आमच्याकडे जॉईंट होतं त्या कार्यक्रमात.
नाही नाही, 31 मेला आमचा गेली 22 वर्ष पुण्यात मोठी जयंती मिरवणूक सोहळा असतो, शनिवार वाडा ते सारसबाग.
100% माहिती आहे.
हो, त्यामुळं तुम्ही इथं करताय जयंती, त्याबद्दल आभारी आहे तुमचा खूप खूप मनापासून.
आपण करतोय सर, म्हणजे त्या बाबतीत कुठेच वाद नाही. म्हणजे आपण असं सांगितल्यानंतरच नाही, म्हणजे तुम्ही आपण सगळे एकत्र आहोत आपण, तर आपण करतो.
ठीक आहे साहेब, धन्यवाद. जय मल्हार.